सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
कुख्यात गँगस्टर अबू सालेम याला दिल्ली येथून कर्नाटक एक्सप्रेसने मनमाड मार्गे nashikला हलवण्यात आलाय. अबू सालेम याच्यावर दोन हजार दोन साली अदानींकडे खंडणी मागितली. या प्रकरणी दिल्ली पोलिसांत गुन्हा दाखल असून सुनावणीसाठी दिल्लीला नेलं, मात्र कोर्ट सुट्टीवर असल्याकारणाने दहा सप्टेंबर ही तारीख देण्यात आली. त्यामुळे त्याला nashikच्या सेंट्रल जेलमध्ये पुन्हा रवाना करण्यात आलंय. मनमाड रेल्वे स्थानकावर तसेच शहरातील प्रत्येक चौकाकडे कडेकोट बंदोबस्त करण्यात आला होता. दिल्लीहून मनमाडला आणताना कर्नाटक एक्सप्रेसने विशेष डब्यात ब्लॅक कमांडो आणि पोलिसांच्या बंदोबस्तामध्ये आणण्यात आलं. कुख्यात गुंड अबू सालेम अनेक गंभीर गुन्ह्यात जेलमध्ये शिक्षा भोगत आहे. त्याच्या सुरक्षेसाठी करोडो रुपये खर्च होत आहे. तसेच सुरक्षा व्यवस्थेचा लाखो रुपयांचा खर्च वाया गेलाय. दोन दिवसांचा प्रवास करून न्यायालयीन हजेरीविना अबू सालेम मनमाडला परत आणण्यात आलाय. गुरुवारी मध्यरात्री nashikच्या कारागृहातून कडेकोट सुरक्षा व्यवस्थेत दिल्लीला नेण्यात आलं. कारागृहामध्ये अत्याधुनिक व्हिडिओ कॉन्फरन्स सुविधा असताना देखील कसरत पोलिसांना करावी लागली. तसेच पोलिसांना अबू सालेम याची हत्या होईल अशी भीती असल्याकारणाने कडक बंदोबस्तात त्याला मनमाडकडून nashik कारागृहात हलवण्यात आलं. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, nashik रोड.